छत्रपती शिवाजी महाराज की आता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय भवानी आज आपण या ठिकाणी संदर्भामध्ये आंदोलन केलं आहे काय भूमिका आहे तुमची आज माडा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यामधील महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आम्ही छत्रपती राजांचा पुतळ्या पुतळ्याची विटंबना झाली कोकणामध्ये आणि तो पुतळा माननीय पंतप्रधान साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं अनावरण झालं होतं एवढ्या देशाच्या मुख्य माणसाच्या हस्ते अनावरण होत असताना इथल्या शासनाने त्याची किती जबाबदारी घेतली यावर निश्चितपणे शंका आहे ज्या अखंड भारत भूमीचं जे दैवत आहे अशा राजांचा पुकळ्याची विटंबना होते ही कुणालाच आवडणारी गोष्ट नाही आणि त्या संदर्भात महाविकास आघाडीचे घटक पक्ष सांगोला आलो केले त्यानिमित्ताने या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय आणि निश्चितपणे खासदार साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की या राज्यामध्ये फक्त टक्केवारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पैसा कुठं खावा त्याचं राजकारण कशा पद्धतीने करावं हो याचं भान या सरकारला नाही निश्चितपणे भविष्य काळामध्ये तिथली राज्यातील जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं ना आम्हाला वाटतं आजच्या आंदोलनासंदर्भामध्ये आंदोलन कशा संदर्भात आहे संदर्भा आपण महाराष्ट्राने पाहिजे पायकडे देशाने पाहिजे मालवण तालुक्यामध्ये जो आजची काही शासनाचे कोणतेही निकष न पाळता उभा केलेला आज छत्रपतींचा पुतळा तिथं त्याची अवस्था काय झाली आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी निषेध व्यक्त होतो आणि मला या बाबतीत शासनाला एकच विनंती करायची की तुम्ही चौकशी समित्या नेमलेल्या आहेत परंतु ग्रामपंचायत विमाला असेल किंवा नगरपालिका देऊन असेल जेव्हा कोणीही पुतळा उभा करण्यासाठी मागणी करतं तेव्हा त्यांना तीन तीन चार चार वेळ असे पाटी मारायला अनेक नियम आटी घातल्या जातात मंत्रा दे दे, की मंत्रालयापर्यंत जो कलाकार आहे त्याचं नाव द्यायला लागतं त्याचं बांधकाम विभागाकडून किती पुटाचा पुतळा व्हायला लागलेला आहे काय मटेरियल वापरायला लागलेलं आहे या सगळ्या गोष्टींचं इन्स्पेक्शन केल्यानंतर परवानगी दिली जाते आणि पुतळा उभा करण्यासाठी तेव्हा काम चालू असते मूर्तीचं काम चालू असतं मूर्तीचं काम चालू असतानासुद्धा इन्स्पेक्शन पी डब्ल्यू डीच्या मार्फत केलं जातं जी या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे जर त्या ठिकाणी आज मी सकाळीच कुठल्या तर वर्तमानपत्रात वाचते की त्याला पत्रे वापरलेली होती पुतळा एकतर तो पुतळा हा अखंड ब्रॉन्जचा व्हायला पाहिजे होता किंवा दगडी स्वरूपातला असायला पाहिजे होता शासनाचे कोणतेच निकष पाळलेले दिसत नाही आहेत फक्त प्रत्येकाने आपापली पोटं भरायची टक्केवारी काढायची वारेमाप खर्च करायचा खर्च करत असताना अत्यंत घाईगडबडीनं सगळ्या गोष्टी करायच्या की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं विद्यमान सरकारचं काम चाललेलं आहे त्यामुळे या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि सर्व पक्षाचे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्ष आहे शिवसेना आहे या सर्वांची शेकाप आहे या सर्वांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि दुसरी एक मागणी मी कलेक्टर साहेबांना गेल्या दहा सा दिवसापूर्वी केली की मंगळवेळा आणि सांगोल्यात छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना करायची त्याचे जे काही बैठक आहेत त्या त्वरित घ्याव्यात आणि हा प्रश्न मार्गी लावा जेणेकरून इथल्या शिवभक्तांना जे अनेक वर्षाचा प्रलंबित विषय आहे तो मार्गी लागेल